नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत YCMOU मुक्त विद्यापीठ यांचे 2024-25 प्रवेश प्रक्रिया घेण्याची शेवटची दिनांक कधीपर्यंत आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये बरीचशी आपल्याला माहिती जी आहे ती मिळणार आहे, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या इथे आपण पाहू शकता, विद्यापीठाकडून एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे आणि त्यामध्ये पहिला मुद्दा जो आहे तो दिलेला आहे. या इथे दिलेले आहे, परिषदेने घेतलेल्या निर्णयानुसार B.Ed, B.Ed विशेष शिक्षणक्रमांव्यतिरिक्त उर्वरित सर्व शिक्षणक्रमांची सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया खालील तक्त्यात नमूद केलेल्या वेळापत्रकाप्रमाणे सुरू होत आहे. तर मित्रांनो, या इथे आपल्याला एक तक्ता दिलेला आहे, त्यामध्ये तपशील दिलेला आहे. त्यामध्ये दिलेले आहे ऑनलाईन प्रवेश अर्ज विनाविलंब शुल्क भरण्याची मुदत आणि ती मुदत आहे दिनांक 1 जून 2024 ते दिनांक 31 जुलै 2024. तर मित्रांनो, आपल्याला हा जो अर्ज आहे तो 31 जुलैपर्यंत भरण्यात येणार आहे. तर आजच आपण आपला प्रवेश अर्ज जो आहे तो भरावा. तर मुद्दा क्रमांक 2 दिलेला आहे, विद्यार्थ्यास ज्या शिक्षणक्रमाला प्रवेश घ्यायचा आहे त्यासाठी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर पेजवर जाऊन ॲडमिशन या टॅबवर प्रोस्पेक्टस म्हणजेच माहिती पुस्तिका 2024-25 या ठिकाणी विविध शिक्षणक्रमांच्या माहिती पुस्तिका उपलब्ध आहेत. म्हणजेच आपल्याला ज्या पण शिक्षणक्रमाचे ॲडमिशन घ्यायचे असेल तर त्याची आपल्याला माहिती पुस्तिका जी आहे ते देखील दिलेली आहे. त्याचबरोबर दिलेले आहे, प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्याने वर नमूद केलेल्या विहित कालावधीत ऑनलाईन पद्धतीने पूर्णपणे व अचूक भरलेला प्रवेश अर्ज आणि प्रवेश घेत असलेल्या शिक्षणक्रमाचे शुल्कही ऑनलाईन पद्धतीने भरून विद्यार्थ्यास प्रवेश अर्ज सादर करता येईल. यानंतर शेवटची सूचना आहे, विद्यार्थ्यांनी वर दिलेल्या विहित मुदतीतच आपला ऑनलाईन अर्ज जो आहे तो भरावा आणि आपला प्रवेश जो आहे तो निश्चित करावा. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण एक महत्त्वाची सूचना जी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. शिकत रहा.